मित्रांनो, कृष्णाचा दुसरा सगळ्यात मोठा गुण ज्ञानेश्वर. कृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. ऐन रणांगणावर युद्ध सुरू होण्याच्या अगोदर अर्जुन गलित धैर्य झाला, युद्ध करत नाही, न योत्से असं म्हणून तो खाली बसला. आपले सगळे नातेवाईक समोर बसलेत, आजोबा बसलेत, काका बसलेत, मामा उभे आहेत. ज्यांनी मला क्षात्रविद्या शिकवली ते द्रोणाचार्य आहेत, ज्यांनी मला मांड्यावर खिलवलं ते भीष्माचार्य आहेत, आणि यांच्यावर मी शस्त्र कसा उगारू? त्याचा प्रश्न असा होता, कथम भीष्म महम संख्ये द्रोणांच मधुसूदन. भीष्माला आणि द्रोणाला मी कसं मारू, यांच्याशी कसं लढू, हा त्याचा प्रश्न नव्हता. जणू काही द्रोण आणि भीष्म हे अर्जुनाच्या हातून मरण्याच्या उत्सुकतेने कुरुक्षेत्रामध्ये आलेले होते. याच्या हे लक्षात नाही की याने आपली क्षात्रविद्या शिकवली, ते आपल्यापेक्षाही जास्ती बलवान आहेत आणि ते आपल्याला मारू शकतात. त्याने हेही लक्षात घेतले नाही की युद्ध म्हणजे एकतर्फी कापाकापी नसते, दोन्हीकडली माणसं मारली जात असतात. तो अहंकाराने इतका मत्त झाला होता की तो आपण भीष्म द्रोणांना मारणार असं स्वतःशी समजत होता. म्हणून कृष्णाने त्याला जागं केलं. तो म्हणाला की मला आता काही कळत नाही कसं वागावं ते, तेव्हा तू मला शिकव, त्यानुसार मी वागायला तयार आहे. तेव्हा कृष्णाने ओळखलं आणि कृष्णाने त्याला सांगितलं, लेकव तू कशाला मारणार, कोणाला मारणार, तू या लोकांच्या शरीराला नष्ट करणार. शरीर म्हणजे ही माणसं नाही आहेत, माणूस म्हणजे त्याचा आत्मा, त्याला तुला हात सुद्धा लावता येत नाही. अग्नी त्याला जाळू शकत नाही, पाणी त्याला बुडवू शकत नाही, शस्त्र त्याला कापू शकत नाही. आणि ज्यांना मारण्याबद्दल तुझ्या मनामध्ये एक अपराधीपणाची भावना उत्पन्न झाली आहे, ते तू न मारलेस तरी मरणारच आहेत. अपघातांनी मरतील, घातांनी मरतील, अंथरुणावर पडून रोगांनी मरतील. ते काय अमर व्हायला जन्माला आले नाहीत. तू मारले नाहीत याबद्दल, तू मारलेत याबद्दल तुला खंत करायची गरज नाही. ते अगोदर मेलेलेच आहेत. कृष्ण म्हणाला मी त्यांना मारलेलेच आहे, फक्त निमित्त मात्रम भव सव्यसाची, तू फक्त निमित्त हो. गीतेतला तो सगळा प्रसंग डोळ्यासमोर आणला की तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, अर्जुनाचे जे सगळे प्रश्न आहेत ते शरीराबद्दलचे आहेत आणि कृष्णाची जी सगळी उत्तरं आहेत ती आत्म्याबद्दलची आहेत. कृष्ण आत्म्याबद्दल बोलतोय, तो अमर आहे. आणि याची प्रचिती जेव्हा कृष्णाने अर्जुनाला आणून दिली तेव्हा कुठे त्याचा उन्माद ओसरला, त्याचा व्यामोह हा नष्ट झाला आणि तो म्हणाला, मी गतोस्मी नष्टो मोहा स्मृतिलब्धा तत्प्रसादात मयाच्युत गतोस्मी गतसंदेहा स्थितोस्मी गतसंदेहा. तू सांगशील ते करायला मी तयार आहे.
इतकं परिवर्तन अर्जुनामध्ये झालं ते ते तत्वज्ञान सांगितल्यामुळे. हे तत्वज्ञान 18 दिवस सांगत बसला होता तो, हे खरं नाही असं मानण्याची गरज नाही की अर्जुनाला फुरफुरायला लागलं, आता आपण लढायला हरकत नाही असं म्हणून तो तयार झाला. कृष्ण म्हणाला थांब, माझे 7 अध्याय अजून व्हायचे आहेत, असं झालं नाही. ते तत्वज्ञान त्यांनी एखाद्या गुटिकासारखं अर्जुनाला दिलं आणि पुन्हा त्याचा क्षात्र तेजाचा त्याच्या अंगामध्ये संचार झाला आणि तो करायला लागला, तो युद्धाला प्रवृत्त झाला. त्यांनी पराक्रम गाजवला, त्यांनी विजय मिळवला, त्यांनी पांडवांना राज्यावर स्थापित केलं. गीतेची आवश्यकता संपायला पाहिजे की नाही? केवळ युद्ध करायला प्रवृत्त करण्यासाठी गीता असेल तर इथे तिची आवश्यकता संपायला पाहिजे, पण गीता संपली नाही. आज 5000 वर्ष झालेत, गीता टिकून आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो मित्रांनो, की गीतेचे अध्याय, अध्यायातले श्लोक, श्लोकातल्या ओळी, ओळीतले शब्द कुठेही बदलावे न लागता, पाठभेदाचा आश्रय न घ्यावा लागता, अर्थाची ओढाताण न करावा लागता, गीता माऊलीच्या मूळ प्रकृतीला एवढीशी सुद्धा कुठेही दुखापत होऊ न द्यावी लागता, या गीतेचे किती अर्थ निघालेत, किती अन्वयार्थ निघालेत. शंकराचार्यांपासून तो विनोबांपर्यंत, मुंबईचे एक दिनकर वामन भिडे म्हणून, दिनकर विनायक भिडे म्हणून आहेत, त्यांनी गेल्या वर्षी गीतार्थ कोश सिद्ध केल्या 2 खंडांचा, डबल डेमी आकाराच्या. त्यात एकूण 38 भाष्यकारांचे अर्थ दिले आहेत प्रत्येक ओळीचे. किती अर्थ निघू शकतात एकमेकांशी भांडण न करता. याचा अर्थ एकाच वेळी इतके सगळे अर्थ प्रसवण्याची क्षमता गीता माऊलीच्या गर्भामध्ये सुरक्षित होती. आश्चर्य बाळगण्याचं कारण नाही. भगवान ज्ञानेश्वरांनी त्याचा उलगडा आपल्याला केलेला आहे. भगवान शंकर पार्वतीजवळ बसले होते आणि कुठल्या तरी चिंतनामध्ये मग्न होते. तिने प्रश्न केला, आपल्यासारखी असामान्य लावण्य संपन्न ललना शेजारी बसली असताना कशाचा विचार करताय? शंकरांनी सांगितलं, मी गीतेचा विचार करतोय. गीतेचं नाव ऐकल्यानंतर पुन्हा तिचा मत्सर जागा झाला. त्यावेळेला भगवान शंकर म्हणाले, तेच हरू म्हणे नेणी जे, जैसे का देवी रूप तुझे, हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. देवी तुझं रूप लावण्य जसं आहे, प्रत्येक अवलोकनात मला असं वाटतं की यापूर्वी सौंदर्याची ही छटा आपल्या लक्षातच आली नाही, यापूर्वी लावण्याचा हा उन्मेष आपल्या लक्षात कसा आला नाही, प्रत्येक वेळेला तो नवीन वाटतो. हे जसं तुझ्या रूपाच्या बाबतीत तसं गीता तत्वाच्या बाबतीत आहे. प्रत्येक वाचनाच्या वेळेला लक्षात येतं की हा अर्थ यापूर्वी आपल्या लक्षात कसा आला नाही. म्हणून परस्पर विरोधी सुद्धा अर्थ मांडले गेलेत. अद्वैत वेदांतपर मांडला गेला, द्वैतपर मांडला गेला, द्वैताद्वैतपर मांडला गेला.
ज्ञानपर मानला गेला, भक्तीपर मानला गेला, कर्मपर मानला गेला, अनासक्तीपर मानला गेला आणि साम्य योगापर्यंत मानले गेलेत. कुठेही आपल्यानुसार वळून घेतलं नाही. गीता तीच, प्रकृती तीच, पण किती अर्थ. आमचे विनोबा म्हणाले होते की होमिओपॅथीच्या औषधाची जितकी जास्ती घोटाळी होईल तितकी त्याची पोटेन्सी वाढते. त्याप्रमाणे ज्या ग्रंथांचे महत्तम अन्वयार्थ निघतील तो ग्रंथ जगाच्या अक्षरवाङ्मयामध्ये शेखरीभूत ठरतो. तशी गीता आहे. ही गीता मित्रांनो भगवंताच्या मस्तिष्कातून निघाली. या गीतेने फक्त अर्जुनाला संजीवन दिलं असं नाही, जगामध्ये ज्या ज्या काळात ज्या ज्या प्रदेशात कर्तव्याकर्तव्याबद्दलची भ्रांती उत्पन्न होऊन भांबावून जाणारा माणूस अशी अर्जुनावस्था प्राप्त झाला की त्यालाही सरळ रस्ता दाखवण्याचं काम आजही गीता करण्याचा आत्मविश्वास बाळगून आहे. यामुळे मित्रांनो त्या गीतेचे श्लोक म्हणत तरुण लोक त्या श्लोकांचा उच्चार करीत आपल्या पायाने चालवत वधस्तंभापर्यंत गेलेत आणि त्यांनी आपला जीव राष्ट्राच्या स्वातंत्र्याकरता कुर्बान करून टाकला. ही गीता अर्जुनाला सांगितली भगवान कृष्णाने. याहीपेक्षा शेखरीभूत असा एक गुण आपल्याला सांगतो, तो म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा स्वतःचा अनासक्ती योग. कृष्णाने आयुष्यामध्ये अनेकांवर प्रेम केलं, जीव तोडून प्रेम केलं. जेवढं प्रेम मानव प्राणाला करता येणे शक्य आहे तेवढं प्रेम केलं, त्याच्या टोकापर्यंत जाऊन प्रेम केलं. त्यांनी देवकीवर केलं, वसुदेवावर केलं, बलरामावर केलं, सुभद्रेवर केलं, त्यांनी यशोदेवर केलं, त्यांनी नंदावर केलं, त्यांनी आपल्या गोपमित्रांवर केलं, त्यांनी गोपींवर केलं, त्यांनी राधावर केलं, त्यानंतरच्या काळात त्यांनी पांडवांवर केलं, त्यांनी द्रौपदीवर केलं, त्यांनी अर्जुनावर केलं. या प्रेमामध्ये कुठेही कुचराई केली नाही, कंजूसपणा दाखवला नाही, तडुंबा प्रेम केलं त्या सर्वांवर. पण मनाची स्थिती अशी राखली मित्रांनो. यशोदेची आठवण कृष्णाने का नाही काढली? मी तुम्हाला सांगतो, जन्मदात्यांची सुद्धा आठवण कृष्णाने काढली नाही. एक क्षण कृष्णाच्या चरित्रातला मला आज दाखवून द्या की या सर्व प्रिय माणसांवर ज्यांनी प्रेम केलं त्यापैकी एखाद्याच्या तरी आठवणीने, एखाद्या एकाकीपणामध्ये, एखाद्या बेसावत क्षणी कृष्ण व्याकुळ झालेला आहे, अस्वस्थ झालेला आहे. गोपींच्या आठवणीने नाही, गोपमित्रांच्या आठवणीने नाही, राधेच्या आठवणीने नाही, कृष्णाच्या आठवणीने नाही, पण कुणाच्याही प्रेमाने तो व्याकुळ झाला नाही. याचा अर्थ असा सर्वांवर त्यांनी प्रेम केलं, पण कुणामध्येही तो आसक्त झाला नाही, कुणामध्येही तो आसक्त झाला नाही. हा अनासक्ती योगाचा आदर्श होता.
यांनी काही गोष्टी केल्या ज्या तुम्हाला मानवत नाहीत, ज्या तुम्हाला पटत नाहीत, ज्या तुम्हाला पटवून सांगता येत नाहीत. तुकारामाच्या दोन ओळी मी आज आपल्याला सांगायच्या आहेत. Krishna असा का वागला? महाराज म्हणतात, लेकरांच्यासाठी पंते हाती धरिली पाटी, तैसे संत जगी लीला करुनी दाविती अंगी. मास्तर हातामध्ये पेटी घेत पाटी घेतो, ग म भ न त्याच्यावर रेखाटतो. त्याला शिकायचं असतं म्हणून नव्हे, समोरच्या लहान मुलाला शिकवायचं असतं म्हणून. भगवान अशा लीला करतो ज्या तुम्हाला मानवतात, मानवत नाहीत, पटतात, पटत नाहीत, आवडतात, आवडत नाहीत. त्या सगळ्या लीला त्यांच्या आनंदाकरता त्याने केलेल्या नसतात, तुम्हाला धडा घेता याव्यात म्हणून केलेल्या असतात. माझा मुलगा लहान होता, त्याला मी मास्तरची ट्युशन लावली. तो दुसऱ्या दिवशी तक्रार करीत घरी आला आणि म्हणाला, बाबा मी त्या मास्तरकडे पुन्हा जाणार नाही. मी विचारलं का रे? तर त्या मास्तरलाच काही येत नाही. त्या वयातल्या माझ्या मुलाबद्दल मला एकदम अभिमान वाटला की मास्तरची चूक त्यांनी काढली. मी त्याला विचारलं काय झालं रे? अहो ते म्हणाले गेल्या गेल्या मलाच विचारायला लागले दोन दोन आणि दोन किती. ज्या लीला आहेत त्या तुमच्या माझ्या आयुष्यातून प्रेरणा उचलण्यासाठी आहेत. शेवटी कृष्णाने हे सगळं केलं, सगळं सोडून दिलं. द्वारकेतले सगळे प्रजाजन सोडलेत, सर्व सहकारी सोडलेत, साथीदार सोडलेत, 16,108 बायका सोडल्यात, वसुदेवाला सोडलं, देवकीला सोडलं. त्या सर्वांच्या सुखरूप पोचवण्याची जबाबदारी अर्जुनाच्या पराक्रमावर टाकली आणि भगवान एकटेच जायला निघालेत. फक्त चालत राहिले, चालत राहिले, एकदाही त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. एका झाडाखाली बसले, पायावर दुसरा पाय आडवा टाकला, दुरून एका पारध्याला त्या हरणाचा चेहरा वाटला आणि त्यांनी बाण सोडला आणि तो भगवंताच्या पायामध्ये घुसून त्यांनी जगाचा निरोप घेतला. अहो कंस होता, जरासंध होता, शिशुपाल होता, एवढे मोठे कौरव होते, कुणाला सुद्धा त्यांनी आपल्या मृत्यूचा सन्मान घेऊ दिला नाही. एका निनावी या कश्चित पारध्याला तो दिला. आता कशा त्याचं मन गुंतलं असेल आपण कल्पना करा. महाभारताचा नायक असणारा, गीतेचा उद्गाता असणारा भगवान कृष्ण हा तुम्हाला मला शिकवतो. त्या अनासक्ती योगाचा अत्युच्च आदर्श आहे. त्या आदर्शाला आपल्या सर्वांच्या वतीनं प्रणाम करतो, आपल्याला धन्यवाद देतो.